नमस्कार, Shital Home Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर इथे मी मस्त अगदी वेगळ्या पद्धतीने कोथिंबीर वडी तयार केलेली आहे. न वाफवता इथे मी मस्त अशी कुरकुरीत कोथिंबीर वडी तयार केली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ, 3 चम्मच बेसन पीठ आणि 1 चम्मच इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे 3 ते 4 मिरच्या घ्यायच्या आपल्याला. त्यानंतर इथे 2 चम्मच इतकं मी तीळ घेतलेली आहे आणि जिरं आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. चला आता कोथिंबीर वडीसाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. हा कोथिंबीर मस्त स्वच्छ धुवून इथे मी पंख्याखाली वाळवून घेतलेला आहे. चला तर सर्व कोथिंबीरला अगदी बारीक करून कापून घेऊया. इथे सर्व कोथिंबीर अशा प्रकारे मी कापून घेते. सर्व कोथिंबीर मी कापून घेतलेला आहे. चला तर मिक्सरच्या भांड्यात मी इथे मिरची घेतलेली आहे, त्यानंतर लसूण, त्यानंतर जिरे, नंतर याचा पेस्ट करून घेऊ. चला तर कोथिंबीरमध्ये मी इथे 1 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1 चम्मच इतकं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि 2 चम्मच इथे तीळ घेतलेली आहे आणि तयार केलेला पेस्ट यामध्ये टाकून देऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चला तर यामध्ये आपण इथे मी छान गरम करून तेल यामध्ये टाकलेलं आहे. गरम तेल यासाठी टाकलेलं आहे की कोथिंबीर वड्या कुरकुरीत होण्यासाठी, म्हणून यामध्ये आपण गरम तेल सोडलेलं आहे. चला तर सर्व मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून मी हे सर्व भिजवून घेणार आहे. चला तर हे सर्व अगदी थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा वापर खूप कमी करायचा आहे. चला तर अशा प्रकारे पीठ भिजून झालेलं आहे आणि इथे मी हाताला अगोदर पाणी लावून घेतलेलं आहे. अगदी थोडा गोळा घेऊन अशा प्रकारे पाणी लावून मी अशा प्रकारे वडी थापून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी वडी तयार करणार आहे सर्व. चला तर अशा प्रकारे सर्व आपण वड्या तयार करून घेऊया. चला तर इथे मी सर्व वड्या तयार झालेल्या आहे. चला तर नंतर आपण इथे गरम तेल करायला ठेवलेलं होतं. आपल्याला सर्व वड्या मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर यासाठी तळले मी की सर्व वड्या कुरकुरीत आणि खुसखुशीत लागणार. चला तर अशा प्रकारे वड्या पलटून घेऊया. दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घेऊया. चला तर इथे मस्त आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकताय अतिशय मस्त असे कुरकुरीत आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. चला तर सर्व वड्या मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. चला तर इथे मस्त वड्या आपल्या तळून झालेल्या आहे. इथे मस्त गव्हाच्या पिठाच्या वड्या मी तयार केलेल्या आहे. अगदी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेले आहे. चला तर मस्त सॉसनी सर्व करूया. अशाच मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.